नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारत घराघरात पोहोचलेल्या अभिनेत्री म्हणजे jyoti chandekar. Jyoti chandekar यांचं दिनांक 16 ऑगस्ट रोजी निधन झालं. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांना दोन मुली आहेत, एक पौर्णिमा आणि एक tejaswini pandit. काही दिवसांपूर्वीच tejaswini panditला तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल विचारण्यात आलं. तिला सोशल मीडियावर कमेंटद्वारा विचारण्यात आलं, तू दुसरं लग्न करण्याचा विचार का नाही करत? तेव्हा तेजस्विनीने तिचं रोखठोक उत्तर दिलेलं आहे. ती म्हणाली की मला अजून तरी तसा पार्टनर मिळालेला नाही आणि मुळात म्हणजे जगण्यासाठी लग्न करण्याची गरज असते का, तरच मुलीला पूर्णत्व मिळतं का, असं कुठेच नाही. मी स्वतः एक डिरेक्टर आहे, कलाकार आहे. मी स्वतः पैसे कमवते आणि माझ्या गरजा पूर्ण करते. त्यामुळे एका स्त्रीला पुरुषाची गरज असतेच असं नाही, असं मला वाटतं आणि त्यामुळे मी दुसऱ्या लग्नाचा काहीही विचार केलेला नाही. तर मित्रांनो, तेजस्विनीने हे रोखठोक दिलेलं उत्तर तुम्हाला पटतंय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.